vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणात एक नाव सातत्याने समोर येत आहे आणि ते म्हणजे करिष्मा हगवणे. वैष्णवीची नणंद असलेल्या करिष्मानं केलेल्या छळामुळे वैष्णवी आत्महत्येस प्रवृत्त झाली असा आरोप करिष्मा हगवणे हिच्यावरती होतोय आणि याच अंतर्गत करिष्माला अटक सुद्धा करण्यात आली. 16 मे 2025ला vaishnavi hagwane हिने राहत्या घरी गळफास घेतल्यानंतर सर्वात आधी तिघांना अटक करण्यात आली आणि त्यामध्ये करिष्मा हगवणे, लता हगवणे आणि वैष्णवीचे पती shashank hagwane या तिघांचा समावेश होता. यानंतर वैष्णवीचे सासरे rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे दोघेही फरार होते, मात्र 22 मेला त्यांना सुद्धा अटक करण्यात आली. करिष्मा हगवणे हिने वैष्णवीला त्रास देत असताना, वैष्णवी गरोदर असताना तिला उन्हात उभं करण्याचा प्रकार केला होता. इतकंच नव्हे तर वैष्णवीच्या चेहऱ्यावर थुंकण्याचं गलिच्छ कृत्य सुद्धा करिष्मा हगवणे हिने केलं होतं, अशी माहिती वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी जगताप अर्थातच मयुरी हगवणे हिने सुद्धा आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. दरम्यान हे सगळं घडत असतानाच याच करिष्मा हगवणेचं राष्ट्रवादीच्या अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही गटांच्या नेत्यांशी असलेलं कनेक्शन हे वारंवार समोर येत होतं. करिष्मा हगवणे ही तिच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर दिसणाऱ्या माहितीनुसार एक फॅशन डिझायनर आहे. पुण्यातील कोथरूड इथे लक्ष्मी तारा नावाचं एक दुकान करिष्मा हगवणे चालवते. हे एका प्रकारचं बुटीक असून इथून डिझायनर कपडे बनवले जातात, त्यामध्ये फोटोशूट केले जातात, असं या दुकानाचं कामाचं स्वरूप आहे. करिष्मा हगवणे हिच्या याच दुकानाच्या उद्घाटनाच्या वेळी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. याबाबतचा एक व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केला होता. आता सुनेत्रा पवार यांनी पहिल्यांदाच vaishnavi hagwane या प्रकरणामध्ये आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्या नेमकं काय म्हणाल्या ते आपण पाहूया.
खरं तर आगवणेसारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे. ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे. ह्या कधीच घडायला नको आहेत आणि अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही, कधीच पाठीशी घालणार नाही.
ज्या पद्धतीने महिला आयोगाच्या अध्यक्षांवर वारंवार आरोप व्हायला लागलेले आहेत, त्यांच्याकडे तक्रार देऊन जर त्यांनी वेळीच कारवाई केली असती तर ती बळी गेले नसते. त्यांच्या राजीनाम्याची मागणी समोर यायला लागली.
कालच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे आपल्याला.
काय अपेक्षा, काय महिलांना न्याय मिळायचा असेल तर काम करणारी सक्षम महिला अध्यक्ष असणं अपेक्षित आहे, अशी मागणी आहे.
मला वाटतं याच्यावरती कालच आमच्या पक्षांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ते पुरे आहे.
दरम्यान केवळ सुनेत्रा पवारच नाही तर सुप्रिया सुळे, अदिती तटकरे, स्वतः शरद पवार यांच्याबरोबर सुद्धा करिष्मा हगवणे म्हणजेच वैष्णवी हगवणे हिच्या नणंदेचे अनेक फोटो हे सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे प्रमुख अर्थातच अजित पवार हे सुद्धा वैष्णवी आणि शशांकच्या लग्नाला उपस्थित होते. हा फोटो सुद्धा हे प्रकरण जेव्हापासून समोर आलं तेव्हापासून चांगलाच चर्चेत राहिलाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांनी आपल्या कुणीही कितीही ओळखीचा असला तरी चुकीचं काम केलं असेल तर त्याला शिक्षा मिळणारच अशी भूमिका घेतली आहे. यापूर्वी सुद्धा अजित पवारांनी समोर येऊन मी फक्त लग्नाला उपस्थित होतो, त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही असं स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान vaishnavi hagwane प्रकरणामध्ये आता पाचही मुख्य आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर काय कारवाई होते हे येत्या काळात स्पष्ट होईल. हे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.